Bollywood मध्ये गेल्या काही काळापासून चित्रपट पुन्हा प्रदर्शित करण्याचा ट्रेंड सुरू झालाय. या काळात अनेक चित्रपट पुन्हा प्रदर्शित झाले, पण त्यातील काही मोजके चित्रपट पुन्हा आपली जादू पसरवू शकले. Laila Majnu हा चित्रपट 2018 साली बॉक्स ऑफिसवर फारशी कमाई करू शकला नाही. तो पुन्हा प्रदर्शित झाल्यानंतर त्याला मोठं यश मिळालं होतं. आता 2016चा सनम तेरी कसम हा चित्रपटही 7 फेब्रुवारी रोजी पुन्हा प्रदर्शित करण्यात आला. तब्बल 9 वर्षानंतर अभिनेता हर्षवर्धन राणे आणि पाकिस्तानी अभिनेत्री मावरा होकेन यांची मुख्य भूमिका असलेला चित्रपट पुन्हा प्रदर्शित झाला. या चित्रपटाने प्रदर्शित होताच पुन्हा आपली जादू पसरवायला सुरुवात केली आहे. एका रिपोर्टनुसार सनम तेरी कसमने री रिलीजच्या पहिल्या दिवशी म्हणजेच शुक्रवारी 4.25 कोटी रुपयांची कमाई केली आहे. तर या चित्रपटाने दुसऱ्या दिवशीही चांगली कमाई केल्याची माहिती समोर येत आहे. शनिवारी या चित्रपटाने जवळपास 5 कोटींची कमाई केली आहे. त्यामुळे री रिलीज नंतर त्याचं एकूण कलेक्शन 9.25 कोटी रुपये झालंय. हा चित्रपट 2016 मध्ये रिलीज झाला तेव्हा पहिल्या दिवशी 1.25 कोटींची कमाई झाली होती. चित्रपटाचे लाईफ टाईम कलेक्शन 16 कोटी रुपये असल्याचं सांगितलं जातं. आता पुन्हा रिलीज झाल्याच्या अवघ्या 2 दिवसातच चित्रपटाने त्याच्या लाईफ टाईमच्या कलेक्शन पैकी निम्म्याहून अधिक कमाई केल्याची माहिती समोर आली आहे. हा चित्रपट OTT वर प्रदर्शित झाल्यावर चित्रपटाची लोकप्रियता वाढली. सोशल मीडियावर याचे गाणे, फोटोज व्हायरल व्हायला लागले. चित्रपटातील गाणे, प्रेमकथा, अभिनयाने प्रेक्षक प्रभावित झाले आणि आता जेव्हा चित्रपट पुन्हा प्रदर्शित करण्याचा ट्रेंड सुरू झाला तेव्हा लोकांनी अभिनेता हर्षवर्धनला सोशल मीडियावर टॅग करण्यास सुरुवात केली. प्रेक्षकांनी अभिनेत्याला चित्रपट पुन्हा प्रदर्शित करण्याची विनंती केली. लोकांच्या प्रचंड प्रतिक्रिया पाहून हर्षवर्धनने चित्रपटाच्या निर्मात्यांशी संपर्क साधला, जिथे त्याने निर्मात्यांकडे लोकांचं आवाहन मांडलं आणि चित्रपट पुन्हा प्रदर्शित करण्याची मागणी केली. त्यांनी निर्मात्याला चित्रपट पुन्हा प्रदर्शित करण्याची विनंती केली होती. यावेळी लोक नक्कीच चित्रपट पाहतील असा एक व्हिडिओ देखील सोशल मीडियावर त्यांनी व्हायरल केला होता. या व्हिडिओ चित्रपटाचे निर्माते दीपक मुकुट यांच्या कार्यालयातून बाहेर पडत आहेत आणि चित्रपटाच्या पुन्हा रिलीज बद्दल बोलत आहे. आता Laila Majnu तुंबाड नंतर सनम तेरी कसम ही यशाची वाटचाल करताना दिसत आहे. आता हा चित्रपट पुन्हा प्रदर्शित झाल्यानंतर किती कलेक्शन करतो हे पाहणं रंजक ठरणार आहे. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच मनोरंजनावर आधारित व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.